योजना. bajajfinanceच्या वतीने पन्नास हजार रुपयांचे ऑनलाईन इन्स्टा लोन मिळवा. परतफेडीसाठी मिळणार तब्बल आठ वर्ष. Bajaj Personal loan. भयंकर कोरोनाच्या काळापासून जीवन चांगले झाले आहे, परंतु अजूनही आर्थिक संघर्ष आहे ज्यातून लोक पूर्णपणे सावरलेले नाही. त्यामुळे गोष्टी अजूनही गडबडल्या आहे. लोकांकडे थोडीफार बचत आहे, पण कोरोनाच्या काळात काम नसल्यामुळे त्या बचती संपल्या असे म्हणणे उचित आहे. त्यामुळे दोन वर्षांनंतर आता काम कुठे आहे? काही पैसे येत आहे, पण त्यातून घराचा सर्व खर्च भागतो का हा मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचे उत्तर अचानक सापडले तर? या कठीण काळात कोणी अनपेक्षितपणे मदतीला आले तर? जर कोणी तुम्हाला उपकार म्हणून पैसे देऊ केले तर? आपलं सगळं सुरळीत होईल आणि ते सुरळीत कसं होईल हे आपण या लेखांमधून जाणून घेणार आहोत. तुमची आयुष्यातील महत्त्वाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक कर्ज म्हणजेच पर्सनल लोन वापरू शकता. जसे की तुमचे घर दुरुस्ती करणे, तुमचे मित्र किंवा कुटुंबासोबत सहलीचे नियोजन करणे, लग्न किंवा शिक्षणाचा खर्च भागवणे किंवा एखाद्याच्या हॉस्पिटलचे बिल भरणे.